जळगाव जिल्ह्यातील pachora तालुक्यात पावसानं थैमान घातलं आहे. सातगाव डोंगरी, सिंधाड, वरखेडी, कुऱ्हाड, पिंपळगाव, हरेवाडी, शेवाळे आणि वेरुळे या गावांमध्ये ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले असून घराघरात पाणी शिरले आहे. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. त्यातच धरणातून पाणी सोडल्यामुळं शेतांमध्ये जमिनीखालून पाणी येऊ लागले आहे. परिणामी केळी पिकाचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर मोठं संकट ओढावलं आहे. पूरसदृश्य परिस्थितीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत आणि प्रशासनाकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ढगफुटी सदृश्य पावसाबरोबरच धरणातून पाणी सोडल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान अधिकच वाढलं आहे. नुकसानीचे पंचनामे करून मदत मिळावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. प्रतिनिधी फकीरचंद पाटील, Adhunik Kesari, pachora.